राज्याला हादरवून टाकणारं हनी ट्रॅप प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. हनी ट्रॅप प्रकरणी जळगावातील Praful Lodha नामक व्यक्तीला अटक करण्यात आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. Praful Lodha हा भाजपच्या एका बड्या नेत्याचा निकटवर्ती असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय. त्यामुळं हनी ट्रॅप प्रकरणाचं मूळ जळगावात असल्याचा संशय आहे. या साऱ्या प्रकरणात ज्या प्रफुल्ल लोढाचं नाव पुढे आलंय त्याची नेमकी हिस्ट्री काय आहे, पाहुयात लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. Praful Lodha हा जळगावातील जामनेरचा रहिवासी आहे. कथित सामाजिक कार्यकर्ता आणि उद्योजक अशी त्याची अलीकडच्या काळातली ओळख. त्याच्यावर सध्या मुंबई येथील साकीनाका व अंधेरी पोलीस ठाण्यात हनी ट्रॅप, पॉक्सो आणि बलात्काराचा गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला अटक केल्यानंतर मुंबई पोलिसांनी जामनेरातील त्याच्या घरी आणि व्यावसायिक आस्थापनांवर छापे टाकून मोबाईल, लॅपटॉप, पेनड्राईव्ह अशी साधनसामग्री जप्त केली आहे. बासष्ट वर्षीय प्रफुल्ल लोढावर नोकरीचा आमिष दाखवून सोळा वर्षीय मुलगी आणि तिच्या मैत्रिणीसोबत अश्लील वर्तणूक केल्याचा आरोप आहे. या दोन्ही मुलींवर अत्याचार करून त्यांचे आक्षेपार्ह फोटो घेण्यात आले. इतकेच नाही तर या मुलींना लोढा हाऊसमध्ये बंद करून धमकावल्याचाही आरोप त्याच्यावर आहे. Praful Lodha नेमका आहे तरी कोण? Praful Lodha हा पूर्वी भाजपचा कार्यकर्ता होता. तो भाजप नेते Girish Mahajan यांचा निकटवर्तीय मानला जायचा. पण मध्यंतरी दोघांमध्ये काहीतरी कारणावरून दुरावा आला होता. त्यामुळे लोढाने राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. मात्र तो राष्ट्रवादीत फार काळ टिकला नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्याला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली होती, पण पाचच दिवसात त्याने उमेदवारीतून माघार घेतली होती. नंतर विधानसभा निवडणुकीच्या काळात त्याने पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. अलीकडे तो फार चर्चेत नव्हता, पण आता हनी ट्रॅप प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पुन्हा प्रकाश झोतात आलाय. प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅप प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर एकनाथ खडसेंनी देखील राजकीय टायमिंग साधलंय. त्यांनी या साऱ्या प्रकरणात काय काय गंभीर आरोप केले आहेत तेही पहा.
Praful Lodha हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, Girish महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातनं तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातनं एक मधल्या कालखंडामध्ये Girish महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडात बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते Girish Mahajan आणि Praful Lodha यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर Praful Lodha Girish महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे Praful लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे तो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं मला जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये Praful लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी Girish Mahajan पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता तो म्हणे मी तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता, ब्लॅकमेलमधून तर पैसे मिळत नव्हते, अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे. त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे एम I D सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहे, म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहे. त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे. आणखी अन्य फोटो काढले वगैरे, असले फोटो काढले वगैरे असे एक गुन्हा. दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली. अटक होऊन त्याला आता काय कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे. परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले, अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात इतकी टोकाची भूमिका असणं, अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात. माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे, या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती. ती सी डी किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल का काही असेल मला माहिती नाही, पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या परत राहत्या घरी पहूर येथे, जामनेर येथे, नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी. तर कशासाठी घातली, काय घातली हे तर आता पोलीस बंदोबस्त पोलिसांच्या तपासांतेच बाहेर येऊ शकेल. पण हे गंभीर आहे. हे प्रकरण त्या बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे. हा हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत, याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे.
या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I T स्थापन करण्याचीही खडसेंची मागणी आहे.
अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत, ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत, अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्कीच याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे. काय की महिलांचा विषय आहे, अश्लील विषय, अशा संदर्भात जेवढं खोलाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एस I T स्थापन करावी, त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे, त्याचा Praful Lodha च्या आधीच बोलणं, संभाषण, त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं, तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना त्या म्हणतोच आहे तो त्याच्यामध्ये, आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं, त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही, अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे.
हनी ट्रॅप प्रकरणाचं विरोधकांकडून भांडवल केलं जात आहे. त्यामुळे हे प्रकरण आता कुठल्या वळणावर जातं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.